नमस्कार. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये गुळासारखा गोडवा घेऊन येणारा गुढीपाडवा म्हणजे आपल्या सर्वांचं आजपासून नवीन वर्ष चालू झालं. तर नवीन वर्षामध्ये हे येणाऱ्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, सर्वांची चांगली स्वप्न स्वामी माऊली पूर्ण करो हीच माऊलींच्या चरणी प्रार्थना. तर आपल्या मराठी माणसाचं नवीन वर्ष गुढीपाडव्यापासून सुरुवात होते. त्याचबरोबर बघा, गुढीपाडव्याला काही ना काहीतरी आपण चांगल्या गोष्टीचा नेहमी संकल्प करत असतो, चांगल्या इच्छेसाठी देवाला प्रार्थना करत असतो. आपल्या घरामधलं सुख, शांती, समृद्धी किंवा वैभव, लक्ष्मी नांदावी म्हणून आपण बरेचसेच पूजा वगैरे आध्यात्मिक गुढीपाडवा दिवशी करत असतो, घराची साफसफाई करत असतो. त्याचप्रमाणे घराची साफसफाई का करतो? आपल्या घरामधली निगेटिव्हिटी जावी, आपल्या घरामधली जी काही निगेटिव्हिटी आहे, जे काही आपल्या घरामध्ये काय म्हणतात साचलेला कचरा आहे तो बाहेर काढण्याचं काम आपण गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी करत असतो. त्याचप्रमाणे मला असं वाटतं की आपल्या मनाची सुद्धा स्वच्छता खूप गरजेची आहे. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती किंवा आपल्या मराठी माणसाचं नवीन वर्ष चालू होतंय तर आपण सुद्धा एक नवीन उमेदीने, नवीन जोमाने कामाला लागायला पाहिजे. आपल्या मनामधली निगेटिव्हिटी, आपल्या मनामधल्या भरपूर काही गोष्टी असतात त्या काढून टाकून पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या वाटचालीस आपण सर्वांनी सुरुवात करूया. तर सकाळपासून व्हिडिओ बनवायला जमलं नाही, त्याचं कारण असं आहे की आता प्रकट दिन उद्याच आहे, तर प्रकट दिनची पण तयारी होती. त्याचबरोबर उद्या सर्वांना तुम्हाला सरप्राईज द्यायचा आहे. त्या सरप्राईजचा शुभारंभ आज गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती झालेला आहे. फक्त तुमच्या सर्वांसाठी सरप्राईज आहे म्हणून कोणताही व्हिडिओ चॅनलवरती अपलोड झाला नाहीये. तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं मला, कारण तुमच्या भरपूरसे मेसेजेस आहेत. आता वन टाइम बघा बाराशे मेसेज आजचे आहेत, तर बाराशे मेसेजला प्रत्येकाला रिप्लाय देणं शक्य नाहीये, म्हणून सरप्राईज खास तुमच्या सर्वांसाठी आहे. त्याचबरोबर बघा, मी शॉर्ट व्हिडिओमध्ये स्वामींची पूजाचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो सुद्धा सर्वांनी बघा. त्याचबरोबर सर्वांना सरप्राईज मिळणार आहे, सर्वांचं बुकिंग घेतलं जाणार आहे, तसंच सर्वांना पूजा साहित्य अगदी घर बसल्या मिळणार आहे बरं का. काळजी करू नका, तुम्ही सर्वजण खरंच खूप प्रेमाने मेसेज करताय. तुमच्या सर्वांचा सपोर्ट, तुमच्या सर्वांची साथ आणि स्वामींचा आशीर्वाद आहे म्हणून या सगळ्या गोष्टी शक्य झाल्या. तसंच बऱ्याचशाच ताईंनी आज पुरचुंडीची सेवा केलेली आहे. गुढीपाडवा तोडगा, ही पुरचुंडी कशी बांधायची, तर बऱ्याच ताईंनी त्याच्यावरती डिस्क्रिप्शन आहे, त्याच्यामध्ये विधी दिलेला आहे की हळदीचं लिंपण करायचं आहे अगोदर आणि त्याच्यावरती तो कपडा हातरून त्याच्यामध्ये पुरचुंडी मनोभावे पूजा करून आपल्याला ती आपल्या किचनमध्ये किंवा तुमच्या घरामध्ये जिथं कुठं जागा असेल तिथं तुम्ही टांगू शकता, किंवा एखाद्या शुद्ध सुरक्षित जागेवरती एखाद्या डब्यामध्ये जरी भरून ठेवली तरी सुद्धा ती पुरचुंडी चालते. तर गुढीपाडव्यानिमित्त खूप प्रयत्न केला बरं का सकाळपासून व्हिडिओ बनवण्याचा, पण घरातली कामं खूप होती. आज आमचा स्टाफ सुट्टीवरती आहे कारण ते रविवारी आले होते आणि आज प्रकट दिनाच्या मूर्त्या ज्या होत्या बऱ्याच त्यांच्या बुकिंगच्या, आजच स्वामींच्या मूर्त्या सकाळी पहाटे पाच वाजता आल्या बरं का. जवळपास एक चारशे मूर्ती आहेत, तो उद्या व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. सकाळी पहाटे पाच वाजता स्वामींचं आगमन झालं गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती. अगदी स्वामींचं असंच आगमन होतं, गुढीपाडवा, प्रकट दिन, गुरुपौर्णिमा, म्हणजे ह्या शुभ दिवसा दिवशी स्वामींच्या मूर्ती आपल्या घरी येतात. तसंच बघा, एक जानेवारीला स्वामींच्या मूर्त्या आल्या होत्या, तुम्ही बघितलं होता पाठीमागचा व्हिडिओ. एक जानेवारी नंतर पुन्हा एकदा स्वामींच्या भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे मूर्त्या आलेल्या आहेत, त्या सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला. आता मोठ्या चाळीस पन्नास आहेत, छोट्या मोठ्या पण वीस तीस वीस तीस अशा मूर्त्या आहेत. म्हणजे सगळ्या टोटल मूर्त्या एक पाचशे क्वांटिटीमध्ये मूर्त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर तुम्हाला उद्या सकाळी त्याचा व्हिडिओ नक्की चॅनलवरती बघायला मिळेल. तर आज स्वामी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती आपल्या घरी स्वामींचं सगळ्या स्वामींचं आगमन झालेलं आहे आणि प्रकट दिनच्या शुभ मुहूर्तावरती सगळ्या स्वामींची विधिवत छान अशी पूजा होणार आहे. तर आजचं जे काही नवीन वर्ष आपल्या सर्वांचं चालू झालंय, त्या नवीन वर्षावरती तुमच्या सर्वांनी चांगला संकल्प करा. आपल्या मनाची जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर करा. आपल्या मनामध्ये सुद्धा एक पॉझिटिव्हिटी आणि एक सकारात्मकता सर्वांनी भरा आणि नवीन उमेदीने नवीन जोमाने कामाला लागा. हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना भरभराटीचं, सुख समृद्धीचं जाओ जाओ हीच मी स्वामींचरणी, माता लक्ष्मीचरणी प्रार्थना करते. त्याचबरोबर बघा, बऱ्याचशाच ताईंनी आज खूप छान सेवा केली. आज मी सुद्धा सेवा सकाळी सर्वांची सामुदायिक धनलक्ष्मी कुंचनची सेवा केली. तसंच बघा, श्रीयंत्रा श्रीयंत्रावरती सुद्धा आजच्या दिवशी कुंकुमार्चन करा. श्रीयंत्र म्हणजे भगवान विष्णू माता लक्ष्मीचं आसन आहे आणि त्यांची सुद्धा विधिवत पूजा करा, जेणेकरून तुमचे आर्थिक प्रश्न सुटतील, तुमच्या आयुष्यामधलं जे काही संकट आहे ते दूर होईल. बऱ्याचशा दादांवरती ताईंवरती कर्जाचा डोंगर फार मोठा आहे आणि कर्जमुक्ती सुद्धा तुमची होईल, कारण डोक्यावरलं कर्ज खांद्यावरती येण्यासाठी मदत होईल. तर आजचा दिवस न वाया घालवता आता बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडून तुपाच्या पंत्या ऑर्डर केल्या होत्या, तर त्या तुपाच्या पंत्या दिसतायत, कोणी गुढीच्या भोवतीने लावलेल्या आहेत, कोणी देवघरासमोर सजवलेलं आहे. कारण कसं असतं, दिवाच्या प्रकाशाने आपल्या आयुष्यातला अंधकार सुद्धा दूर होतो. त्यामुळे दिवा, तुपाच्या दिव्याला फार महत्त्व आहे आणि तुपाचा दिवा हा लक्ष्मी मातेला प्रिय असतो. तुपाचा दिवा आपल्या घरामधली निगेटिव्हिटी काढून टाकतो. तुपाचा दिवा आपलं घर शुद्ध आणि पॉझिटिव्ह ठेवण्याचं काम करतो. त्यामुळे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की तुपाचा दिवा घरामध्ये दिवसातून दोनदा तर तुम्ही प्रज्वलित करत जा. तर आजची अशी ही छानशी पूजा पण झालेली आहे, कारण त्याचा व्हिडिओ शॉर्टमध्ये मी शेअर केलेला आहे, शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे स्वामींच्या. स्वामींनी आज छान येल्लो म्हणजे पिवळ्या कलरची शॉल परिधान केलेली आहे. तर ही जी नेव्ही ब्ल्यू साडी आहे ही मला अशीच भेट भेटलेली आहे, पण काहीतरी मी शोधत होते निमित्त की घालण्यासाठी, तर ज्या मावशीने दिली त्यांचे पण खूप खूप धन्यवाद. कारण हा कलर ब्लॅक नाहीये बरं का. आता कसं होतं, व्हिडिओ झाल्यानंतर बऱ्याचशाच ताई कमेंट करते की ताई आजच्या दिवशी तुम्ही ब्लॅक कलर का घातला, तर हा जो कलर आहे तो रॉयल नेव्ही ब्ल्यू कलर आहे.
तर बऱ्याचशाच ताईंनी आज खूप छान अशी सजावट केली, छान छान बऱ्याच ताई, म्हणजे कसं असतं माहिती आहे का, स्वतःसाठी सुद्धा वेळ देणे गरजेचं असतं. स्वतः सुद्धा जगता आलं पाहिजे आणि जसं आहे तसं जगायला शिका. आपल्याकडे काही नाही म्हणून जगण्यापेक्षा आपण खूप काही आहोत म्हणून जगा. बऱ्याचशाच ताई खूप छान अशा सेवेमध्ये येऊन समाधानी झालेले आहेत. कारण आयुष्यामध्ये बघा प्रत्येकाचे संकट आहे, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुखदुःखाचा फेरा हा कोणाला चुकलेला नाहीये, पण त्याच्यामध्येही आनंद शोधून जगता आलं पाहिजे प्रत्येकाला. ह्यालाच खरं आयुष्य म्हणतात. जो संघर्ष, जो स-, स्ट्रगल जास्त करतो त्याची, त्याची निवड देवाने केली असते. कारण कसं असतं माहितीये का, खूप संघर्ष, खूप स्ट्रगल करणारा जो व्यक्ती असतो तो त्याचं आयुष्य हे खूप मोठं असतं बरं का. आणि जो व्यक्ती जास्त संघर्ष करू शकत नाही, स्ट्रगल करू शकत नाही, त्याचं आयुष्यमान हे कमी असतं नेहमीच. कारण सहनशीलता आणि शक्ती ही खूप मोठी असते बरं का. त्यामुळे बघा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुखदुःख आहेत. आता नवीन वर्ष चालू झालेलंच आहे आजपासून, तर प्रत्येकाने जे पण गुरु आहेत तुमची त्यांची छान सेवा करा. गुरुची साथ लाभली तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमी कधी भासणार नाही. कारण गुरु पैसा, प्रॉपर्टी देऊ नाही देऊ, पण आपल्याला चांगला मार्ग दाखवतात, आपल्या सोबत असतात आणि आपल्या प्रत्येक सुखदुःखामध्ये, संकटामध्ये आपले गुरु आपल्या सोबत असतात. त्यामुळे गुरु तुमचे नसतील तर उद्या प्रकट दिन आहे, स्वामी समर्थ महाराजांची पूजा करा, त्यांना गुरुचं स्थान द्या, त्यांना तुमचे गुरु माना, दत्तगुरूंना तुमचं गुरु माना, आई तुळजाभवानीला गुरु माना, तसंच महालक्ष्मी, म्हणजे ज्या देवांवरती, ज्या गुरूंवरती तुमची श्रद्धा आहे त्या देवांना तुम्ही उद्याच्या दिवशी त्यांची छान पूजा करा. आज केली गुढीपाडवा दिवशी तरी चालतं. कारण कसं असतं माहितीये का, देवी देवतांच्या प्राणप्रतिष्ठेसाठी किंवा देवी देवतांच्या सेवेसाठी कोणताही शुभ मुहूर्त बघण्याची गरज नसते. कारण देवी देवतांच्या प्राणप्रतिष्ठेसाठी, देवी देवतांची सेवा करण्यासाठी वर्षातले बारा महिने आणि प्रत्येक दिवस हा शुभ मानला जातो. त्यामुळे कोणत्याही दिवसाची वाट न बघता तुम्ही सुद्धा सेवेमध्ये या. आणि सर्वांना पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सर्वांचं आयुष्य हे चांगलं जावो, तसंच स्वामींचरणी प्रार्थना करते, तुम्हा सर्वांना स्वामी आनंदी ठेवो, तुम्हा सर्वांना स्वामी भरभरून आनंद देवो, तुम्हा सर्वांना भरभरून सुख मिळो आणि तुमच्या आयुष्यात सुद्धा गुढीपाडव्यासारख्या सणाचा गोडवा गुळासारखा गोडगोड राहो, ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर उद्याच्या सरप्राईजसाठी तुम्ही सर्वांनी तयार राहा. उद्या प्रकट दिन आहे, भरपूर मूर्ती आलेल्या आहेत. तर मी थोड्याच वेळामध्ये एक शॉर्ट व्हिडिओ शेअर करेल की आपल्या घरामध्ये स्वामींचं आगमन आज गुढीपाडव्याच्या शुभ दिवशी झाले. शुभ दिवस का म्हणतो, कारण हे आपल्या मराठी माणसाचं नवीन वर्ष आहे ना, म्हणून. त्यामुळे बघा स्वामींचं उद्या सर्वांची पूजा होणार आहे. तसंच बघा आज गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती बरेचशा स्वामींच्या मूर्त्या आम्ही पोहोचवल्या. जसं की एक डंजो म्हणून एक ॲप आहे, त्याच्यानंतर बघा एक दोन तीन असे ॲप आहेत, त्याच्या थ्रू घरोघरी स्वामींच्या मूर्त्या वन डे पोहोचल्या.
आता कात्रजच्या ताईंकडे गेले का ते दोनशे सत्तर का साठ रुपये त्यांनी घेतले. म्हणजे कसं होतं, जे पुण्यातल्या पुण्यात जे स्वामींच्या मूर्त्या पोचवायचं काम असतं ते डंजो आणि एक ॲप आहे बरं का, ते दोन ॲपच्या थ्रू आम्ही सगळं आज काम केलं दिवसभर. कारण दिवसभर पॅकिंग चाललंय, पाठवणं चाललंय, दिवसभर स्वामींची पूजा करायची, पॅकिंग करायची आणि पाठवून द्यायचं, तर असं काम चाललंय. कारण बघा ही एक सुविधा चांगली उपलब्ध आहे की वन डे तुम्हाला एक दोन तासामध्ये डिलिव्हरी मिळून जाते, म्हणजे पुण्यात कुठेही, आणि ती सेवा चोवीस तास चालू असते. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा छानशा व्हिडिओसोबत भेटूया. तुम्ही सर्वांनी काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि स्वामींच्या सेवेत रममाण राहा.